नमस्कार, नाव माझे सुनीता दशरथ भंडारे, राहणार कसबे सुकेणे, माहेर माझं इसवळ. मी आता भावाचं गाणं म्हणते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लंगडा पांगडा ग सई बाई ग बाई, भाऊ बहिणीला सवा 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 सवा. भांडी बुरकी चोळी ग सई बाई ग बाई, एका रातीचा सवा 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 सवा. एका रातीचा सवा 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 सवा. चावळ त्यास या ग सई बाई ग बाई, भाऊ तुझा आला वता बाई वता गवता बाई वता. भाऊ तुझा आला वता बाई वता गवता बाई वता. माझ्या घरी नाही आला ग सई बाई ग बाई, सुभाष भाऊ राग कशी याचा आला बाई आला ग आला बाई आला. राग कशी याचा आला बाई आला ग आला बाई आला. लग्नाची लग्न पत्रिका ग सई बाई ग बाई, देते साऱ्या ग गावाला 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 गावाला. देते साऱ्या ग गावाला गावाला. आयराची चिंता ग सई बाई ग बाई, माझ्या एकट्या भावाला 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 भावाला. माझ्या एकट्या भावाला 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 भावाला. मुंबई मुंबई ग सई बाई ग बाई, मुंबईला माझा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ. काळी चंद्र काळा ग सई बाई ग बाई, हिला इंग्रजी नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ. हिला इंग्रजी नाऊ बाई नाऊ ग नाऊ बाई नाऊ. बोलतो भाऊ ग सई बाई ग बाई, बाई वरमाई वयाची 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 वयाची. चोळी पातळा लग सई बाई ग बाई, गाडी ओल्या जायाची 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 जायाची. बोलतो भाऊ ग सई बाई ग बाई, बाईवर मई झाली बाई झाली ग झाली बाई झाली. चोळी पातळा लग सई बाई ग बाई, गाडी ओल्याला गेली बाई गेली ग गेली बाई गेली. काळी चंद्र कडा ग सई बाई ग बाई, साडे बाराशे किंमत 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 किंमत.
साडे बाराशे किंमत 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 किंमत. अनिल भाऊला ग सई बाई ग बाई, आई घ्यायला हिम्मत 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 हिम्मत. हाय घ्यायला हिम्मत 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 हिम्मत. माझ्या ना ग घरी ग सई बाई ग बाई, मी तर खाला भाजी पाला बाई पाला ग पाला बाई पाला. मी तर खाला भाजी पाला बाई पाला ग पाला बाई पाला. भाऊ माझा घरी नाही आला ग सई बाई ग बाई, राग कशी याचा आला बाई आला ग आला बाई आला. राग कशी याचा आला बाई आला ग आला बाई आला. राग कशी याचा आला बाई आला ग आला बाई आला. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आला पैठणी आयर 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 आयर. सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझं समरत मायर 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 मायर. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आला चोळीचा आयर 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 आयर. सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझं दुबळ मायर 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 मायर. माझं दुबळ मायर मायर. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, माझ्या आयारावर याडा बाई याडा ग याडा बाई याडा. माझ्या आयारावर याडा बाई याडा ग याडा बाई याडा. सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझ्या माहेराचा मोळा बाई मोळा ग मोळा बाई मोळा. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आला आयर न माझ्या आयरावर नत बाई नत ग नत बाई नत. सांगते सयाला ग सई बाई ग बाई, माझ्या माहेराची रीत बाई रीत ग रीत बाई रीत. माझ्या माहेराची रीत बाई रीत. वाजत गाजत ग सई बाई ग बाई, आयर आला ग कोणाचा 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 कोणाचा. पाठीशी पातळ ग सई बाई ग बाई, भाऊ चालला उन्हाचा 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 उन्हाचा. भाऊ चालला उन्हाचा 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 उन्हाचा.
माझ्या ना ग घरी ग सई बाई ग बाई, मित भाजी भाकरीची बाईची गयाची बाईची. नाही आशा केली ग सई बाई ग बाई, तुझ्या तूप साखरीची बाईची गयाची बाईची. तुझ्या तूप साखरीची बाईची गयाची बाईची. भावजय बाई ग सई बाई ग बाई, तुझा राग ग जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. तुझा राग ग जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बाऊला माझ्या ग सई बाई ग बाई, चंद्रकळा ग घेऊ दे घेऊ दे घेऊ दे घेऊ दे. भाऊ जय बाई ग सई बाई ग बाई, तुझा राग ग जाईना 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 जाईना. तुझा राग ग जाईना जाईना. भाऊ तरी माझा ग सई बाई ग बाई, चंद्रकळा ग घेईना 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 घेईना. चंद्रकळा ग घेईना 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 घेईना. भाऊ घेत चोळी ग सई बाई ग बाई, भाऊ जई नाक डोळे मोडी बाई मोडी ग मोडी बाई मोडी. भाऊ जई नाक डोळे मोडी बाई मोडी ग मोडी बाई मोडी. घालशी प्या गडी ग सई बाई ग बाई, लेण्याची काय गोडी बाई गोडी ग गोडी बाई गोडी. भाऊ घेत चोळी ग सई बाई ग बाई, भाऊ जई तिड आली बाई आली ग आली बाई आली. सांगून शिंप्याला ग सई बाई ग बाई, पाऊली कमी केली बाई केली ग केली बाई केली. पाऊली कमी केली बाई केली ग केली बाई केली. बहीण भावंड ग सई बाई ग बाई, एका भाकरीचा काला बाई काला ग काला बाई काला. एका भाकरीचा काला बाई काला ग काला बाई काला. दोईचा जलम ग सई बाई ग बाई, एका हृदयात झाला बाई झाला ग झाला बाई झाला. एका हृदयात झाला बाई झाला.
बहीण भावंड ग सई बाई ग बाई, एका झाडाचे संतर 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 संतर, एका झाडाचे संतर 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 संतर. आली परयाची ग सई बाई ग बाई, हिना पाडीला अंतर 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 अंतर, हिना पाडीला अंतर अंतर. भाऊ जय बाई ग सई बाई ग बाई, नको करू तू घरान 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 घरान. पाठीच्या बंधूसाठी ग सई बाई ग बाई, येते मागल्या दारान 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 दारान. भाऊ जय बाई ग सई बाई ग बाई, नको करू वटा वटा बाई वटा ग वटा बाई वटा. पाठीच्या बंधूसाठी ग सई बाई ग बाई, तुझा चढ ते वटा बाई वटा ग वटा बाई वटा. भाऊ जय बाई ग सई बाई ग बाई, कोण्या आंब्याची कैरी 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 कैरी. पाठीच्या बंधूसाठी ग सई बाई ग बाई, तुझी चढते पायरी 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 पायरी, तुझी चढते पायरी पायरी. नमस्कार. लाईट का.